सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
नेरळ विकास संकुलन प्राधिकरण क्षेत्रात येणाऱ्या नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे ग्रामपंचायतीचं डम्पिंग ग्राउंड हे नेरळ उल्हास नदी पात्रालगत असल्यानं घाणीचं अस्तित्व तिथे पसरलंय. तर उल्हास नदीला जोडणाऱ्या नैसर्गिक नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्यामुळे उल्हास नदीचं अस्तित्व हे दूषित विळख्यात असल्याचं विदारक सत्य समोर येत आहे. याच उल्हास नदीवर नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याच्या योजना कार्यान्वित असल्यानं भविष्यात उल्हास नदीचे धोक्यात येणाऱ्या पावित्र्याकडे मात्र प्रशासनाचं दुर्लक्ष का होतंय, असा प्रश्न समोर येतोय. आपलं कोकणसाठी गणेश पवार, कर्जत.
नाही रे. हा, चल. नाही रे. हा, चल.